ही कोणची आता इथं ती दाखवलेली वाटतं.
नाही.
हे बघा मित्रांनो, कोणची आता ही? तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तुम्ही तर मजेतच असाल. खूप दिवसानंतर व्हिडिओमध्ये येतो मी. बघा. आजी नमस्कार. झालं का तुमचं जेवण जेवण झालं का?
हो, झालं रे भाऊ.
हो का?
हा.
हे बघा, हे बघा, हे बघा. कोणी कोणी घेतलं पिक्कू?
मी तर आहे ना कोणाला.
आहे रोहिणीला एखादी साडी घेऊन देतो ऐकून आता.
हा. दिन ना.
कधी?
दिन ना, आता कोणता सण येईन ना.
आता आम्ही मनीष ताईकडे चाललो.
आता?
आता याला रक्षाबंधन.
पंचमी दिन ना, माझ्या कोणी एक साडी घेऊन दिला.
हो का? काय तू जत्रात गेलती?
हो.
पाय सुजले का ते?
हे पाय दुखायले रे भाऊ, दोन चक्रा मारल्या ना.
हो का?
एकदा याच्या बरोबर गेली सुनाई बरोबर, एकदा दादांनी नेलं मला. म्हणलं देतील मला काही, त्याने 10 रुपयाचं दिलं नाही. 10 रुपये दिले नाही मला दादानं काही.
रील काढायची आपल्याला.
काय करेल बाई? कानात काय घातलं रे?
नमस्कार कर बेटा, बेटा, ओ बेटा, नमस्कार कर, नमस्कार. तू पप्पा शाळेत टाकणार आहे का? हा परी, ए परी.
उद्या मी बाई शाळेत जाणार है ना बी? टाकलं जाणार.
काय मी काय करते बेटा तू असं? हा बोल हिच्यात काकू मा. काय करता तुम्ही? काय केलं ग?
काही नाही. काय झालं बा? कान दुखते?
बोला आजी दोन शब्द.
आता काय बोला? दोन शब्द बोला.
आजी मला दोन शब्द बोला.
हा, बोला तर आता स्वयंपाक करायचा.
मी आता कमस कम झाले आहे 10-15 व्हिडिओ आलोच नाही व्हिडिओ मध्ये.
पाहू.
मी म्हटलं चला आता एक व्हिडिओ आपला, लय दिवस झाले, म्हटलं जमतो का नाही पाहू. आहे की नाही?
जेवायला काय करायचं आपल्याला?
पहा आता ना, तर तुम्ही घेऊन चला जेवायला आता. तुम्ही घेऊन चला मला जेवायला.
तू then party आम्हाला, त्या दिवशी भाऊन दिली ना.
मी कशाची पार्टी देऊ?
सहज.
सहज पार्टी असते का? सांगा बरं मित्रांनो.
मग
हा.
सहज असतो.
बरं.
नमस्कार करायला.
अरे बाप रे बाप. हा काय
आम्ही स्वयंपाक करतो.
बाई, ती ते सगळी गॅस कम कर ना, ते जळून जाईल ना त्याच्यातलं.
कप ठेवत असते का गॅसवर?
मग मग कप कसं फुटत?
कप जाईल ना कुठं? द्या मला चहा द्या.
चहा नेऊन द्या माईला, जा
हा हा हा
जा जा. होय.
हळू प्या म्हणा, गरम आहे.
हा बरे. हम्म.
आता भाकरी करते ती.
भाकरी करते का बेटा तू? भाजी केली का तू भाजी? परील चालू आहे आता शाळेत टाकायचं आहे. राहीन का ती शाळेत?
वा, चव लागल्यावर राहते.
हो का?
2-4 दिवस मी बसन नाही, तिची माय बसन नाही, काकू बसन.
बसन का?
एकदा लेकराचं वळण लागलं की लागलं.
लागलं पण इकडे नाही जात.
पण मला नाही वाटत आहे ती.
हम्म?
ते आता म्हणते बॅग निघते. बाई तुला अंगणवाडीत जायचं? बरे अंगणवाडीत जायचं तुला? खूप आगाऊ व्हायली मित्रांनो ती दिवसेंदिवस. तर बघू आम्ही आता गेलो जाईन तिकडं रोहिणीच्या घरी,
तिला साडी बदलायची.
आणतो तिला भेट घालून. हा
आणा आणा ना.
झोप येईल काय मला?
झोप.
डोळे बघत जाईल.
आता काय केलं बाळा? झोपायची,
दुकानात गेलतो, आत्ता आलो.
झोप घ्यायची आहे ना घरात.
चला मित्रांनो, मी तुम्हाला पुढे जोडतो व्हिडिओ. परत गेलो जाणार आहे आम्ही, तसं व्हिडिओ जोडेल. नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला. असेच नवीन नवीन व्हिडिओ येणार आहे आपल्या चॅनलवर, आहे की नाही?
हम्म.
चला तर बघा मित्रांनो, नीट बस सुटून राहील. नमस्कार.
नमस्कार.
काय मग आज तू साड्या दाखवणार का तुझ्या?
हा.
हा
हो.
दाखव. तू मम्मीकडे जायचं होतं ना?
नाही जायचं.
हा
नाही जायचं.
काहून?
असंच.
हो का?
सहजच.
तू आहे बघा, हे आमचं छोटस कपाट आहे.
ड्रेसिंग टेबल आहे, ड्रेसिंग टेबल झाली हे आलेले लहान Dressing table.
कोणचा टेबल आहे? हो का? बर.
त्याच्यामध्ये मॅनेज केलेले डेलीची साड्या आणि कपडे.
बघा कशी व्यवस्थित तुझी. वरती काय आहे ग?
वरती बी सामानच आहे असं.
दाखवते पण. हे बघा मित्रांनो, सगळं व्यवस्थित. पुढे तुझ्या साड्या.
ह्या काय दिसतंय
एक कपाट आलं ना अजून का?
आहे तिकडे ते त्याच्यात ठेवलेले काय पाच सहा.
हो का?
त्याच्यात आहे तुमच्या घरी.
साड्या दाखव ना तुझ्या.
म्हणजे साड्या.
इकडे वरती घे, वरती घे. ही कोणची आता? इथं तू दाखवलेली वाटतं.
नाही.
हे बघा मित्रांनो, ही कोणची आता ही?
हा.
ही कोणची?
त्याचीच घेतलेली साडी. आल्या बट टाईप मध्ये साडी.
हो का?
मी ती साडी बघितलेली वाटते तुम्ही.
हे बघ.
या साडीमधून मला डबल एक कलर आहे असा.
परत कमेंट चालू करणार आहे मित्रांनो आता. हा,
या साडीमधून डबल एक कलर.
म्हणजे दोन साड्या घेतल्या का अशी?
अशामधून डबल एक कलर आहे. मम्मी आणलाच नाही.
पण तू साडी जास्त वापरत नाही रे.
हा.
साडी.
नाही वापरत एवढी.
बघा मित्रांनो, पाचच आहे का?
आणायची साड्या.
हो का? तू तर ड्रेसच घालते जास्त.
तरी कधी मध्ये घालायला. घातली ना म्हणे एकदा साडी मी.
साडी जायत नाही का? व्यवस्थित बस नाही तू.
साडी घातलीच नाही.
हे बघा आमचं घर, काही नाही एवढं काही मोठं नाही, साधं आहे. इकडे संडास बाथरूम आहे की नाही?
ते बी आज स्वच्छ केलं मी सगळं.
ही मस्त दिसायली.
ते ब्लाऊज नाही ना.
जायचं का घरी तुझ्या? तुला घरी जायचं?
हं? बघू आता आहे का.
हा,
जाऊ ना आता. मला ब्लाऊज आणायला लागेल.
तुझा ब्लाऊज नाही का?
नंतर घातली ना साडी, ते इच्छा आहे घालायची.
हो का?
ब्लाऊज घेऊन हे आणू, कपडे आणू, पेटीकोट म्हणजे ब्लाऊज.
जास्त काही साड्या आल्या नाही तिला आणि घेतल्या पण नाही. आम्ही आता घेणार आहे, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवेल.
कारण घरी मी घेतले होते एवढेच पाच सहा साड्या घेतल्या.
नीट बस ना तू, नीट बस.
घरी मी पाच सहा साड्या घेतल्या होत्या मम्मी लग्नाच्या आधी.
हां.
आता मग म्हटलं घेईन लग्न झालं परत लागलं.
हो का?
मी कधी घातलीच नाही. एकदा दोनदा घातले हो साडी ही आणि ही घातलेली दोनदा, म्हणजे बघितलेली त्यांनी व्हिडिओमध्ये. बाकी मग यानंतर आणल्या मम्मीकडून साडी मी ही ही ही.
हो का?
हं.
आम्ही मनीषा ताईकडे जाणार आहे मित्रांनो.
हा, पुढच्या महिन्यात राखी रक्षाबंधनला जाणार आहे.
हां, तिकडे पण व्हिडिओ तुम्हाला येईल.
ते काय प्लॅन होतं काय माहिती, पाहून येतो मग.
हो का?
हम्म?
आता करमत का तुला इथं?
हा.
हो का?
काहून?
मित्रांनो, हे म्हणते माहेरी जायचंच नाही, माहेरी जायचंच नाही. हो का? हा?
हं?
असं काहून बोलते तू?
असं सहज जात नाही म्हणून वाटत.
हो का?
ऍक्च्युली झालेलं असे जवळ आहे म्हणून जाऊ वाटत नाही.
हो का?
सारखं सारखं चांगलं नाही वाटत.
ती काय जास्त जात नाही. ते लग्न झाल्यापासून कितीदा गेली ग? दोनदा गेली असं.
दोनदा, दोनदा तीनदा गेले.
आणि असं काही समजू नका व्हिडिओ बनवलं म्हणून ती तशी बोलायली. रियालिटी पण तीच आहे की नाही?
खरं खरं वाटत असेल तर एकदा आईला सुद्धा विचार.
बघू, आम्ही तिकडे गेलो तर रील काढायला जाणार आहे, मग व्हिडिओ घेतो आम्ही तिकडं पण. थोडा जोडला जोडून गेलो तर, नाही तर राहिलं मग, आहे की नाही?
हो.
चला मित्रांनो, थोड्या वेळाने भेटतो मी परत.